आई साहेब कोणाला धरून हाणायला लागला सकाळ सकाळी?
काय करावं बाई, लाईट जाती बघा आमच्या इकडं सकाळ सकाळ. नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि का नाही उठोस्तोर झाडून ही काढोस्तोर परशी पुसोस्तोर का नाही लाईटच जाती बघा. म्हणून साठी बघा ही सकाळी बारीक करून ठेवलं होतं, रात्री घातलं होतं मूग भिजायला. आणि म्हणलं नुसतं मुगाचं नको कराय, त्याच्यात का नाही थोडं बेसन टाकलंय एक वाटी, एक वाटी दही टाकलंय आणि एक वाटी गरा टाकलाय आणि असं काही मिश्रण केलंय. हे तेवढं सकाळ सकाळ लवकर बारीक करून ठेवलं होतं मी, परत लाईट जाती आणि एवढं सगळं बारीक करावं म्हणलं तोपर्यंत गेली बघा लाईट. तर असं बटाटा उकडून घेतलं, ह्याच्यासोबत खायला करायचंय मोकळं. आणि हो ह्याला टाकायला लसूण आणि कोथिंबर, अद्रक आणि मिरची हिरवी नाही म्हणून मी पिकलेल्या मिरच्याच टाकल्या त्या, त्याच्यामुळं लाल कलर आला याला. आणि का नाही तर चटणीची तयारी करून ठेवली बघा. ही सगळं आता ह्याच्यात कांडून करायचं आहे आणि ही पण तव्यात सोडायचंय. आता म्हटलं जरा वेळ सगळं करावं आणि मग तुम्हाला का नाही पुढं आता मी दाखवत राहणार आहे ह्याचं काय करायचंय. तर ह्याला काय म्हणायचं, दोशी म्हणायचं का नेमकं काय म्हणायचं? तर मी असं मिक्स करून केलंय बरं का. नुसती तांदळाची पण दोशी असती, पण मी सगळं ह्याच्यात टाकलंय थोडं थोडं. म्हणलं ह्याची चव कशी होती असं बघावं. मुगाचं पण छान होतंय बघा, नुसत्या मुगाचं बी, पण नुसत्या मुगाचं लेकरं जरा खायला हे करते ती, मुगाचं नको म्हणते ती, त्याच्यामुळं थोडंसं बेसन आणि थोडासा गरा आणि दही असं टाकलंय बघा. आणि ह्याच्यात चवीसाठी कुटून पण टाकलंय. तर हे आता मस्तपैकी करायचंय. तर चला पुढील तयारी. आणि
तिला शिव्या घालून घालून आई साहेबांचा चेहरा असता लाल झालाय बरं का रागानं.
काय करावं, ह्यात खोबरंच बारीक होईना, किती उशीर झालं कुटायला लागली. काय तर खायला करावं म्हणलं तर ह्या लाईटीचा असं लवकर बारीक करून ठेवा तर नारळ पडलेला नव्हता. आणि सकाळी लवकर बारीक करावं म्हणलं, साहेबांना म्हणलं होतं नारळ फोडा बरं का रानात जायच्या अगोदर, साहेबांनी काय नारळ फोडला नाही. बघू आता करायचंय, केलायच आता कारभार म्हणल्यावर कराय तर लागणार आहे आता कसं तर.
काय करायचं, लाईटीनं साथ दिली ना आई साहेबांची, सगळे साथ देते ती बरं.
सगळं बघा की आता ही कुठून ठेवलंय बघा. ह्या खलबत्त्यात कुठवर असं कुठून हात दुखतंय असं कुठून कुठून. ह्याचा गुंडा हा एवढा पहिला खलबत्ता होता, पण ती नवीन घर बांधल्यामुळं तिकडं ठेवलाय, ते तिकडचा आणि आणलाच नाही. काय करायचं, त्याच्यात होत होतं चांगलं पण. अहो काही खोबरं असं बारीक झालंय, एक जीव होत नाही आता ही चटणीचा, तरी पण मी टाकणार आहे फोडणी. <laughs> काय असेल काय असेल, बटाटा तर आहे त्याच्यासोबत खायला, पण चटणी पण थोडी करायची आहे बरं का. तर जे त्याला काम असते ते आपलं कोण ऐकतंय सकाळ सकाळ काय तर सांगितलं तर. Prasad ला म्हणलं बाळा तू तरी नारळ फोडून दि र, नाही बाबा म्हणला मला लय काम आहे. आता जिरं मोहरी टाकली बघ. आता एवढा राग येतोय करताना आपण काय करायचं, शांत राहायचं.
शांत राहायच लागतंय आपल्याला, जास्त आगाऊपणा करून जमत नाही. <laughs> कारण की आपल्यापेक्षा जास्त सुद्धा का नाही माणसांना घरातल्या सुद्धा काम असते ती बरं का, जास्त जबाबदारी असते त्या त्यांच्याकडं. आपल्याला काय त्यांनी आणून करायचंय घरात का नाही, आपणच करतो म्हणून आपला झेंडा फडकवायचा नाही <laughs> असं मला वाटतंय बरं का. ठीक आहे नाही, लसूण कोथिंबर, कोथिंबर नाही याच्यात, लसूण अद्रक आणि मिरची आहे. मिरची झालेली आहे लाल, हिरव्या मिरच्याच आणल्या नाही त्या, कारण की आणलेल्या सारख्या काय तर काय तर करते, त्याच्यामुळं हे संपल्या हिरव्या हिरव्या बघून. हिला कडीपाला आण म्हणलं तर आणू का नको आणू का नको, दोन पानं एवढं मोठी झाड आहे ती, पण कधी जास्त कडीपाला आणणार नाही. टाकायची काय काय जण काय करते ती माहित आहे का, ही सगळी फोडणी अशी चटणीतच टाकायची, म्हणजे बारीक जी खोबरं केलेलं असतं का नाही त्याच्यात टाकते ती, पण तसं काय मी करत नाही, मी अशीच करते बरं का पहिल्यापासून. आणि मीठ टाकायचं चवीपुरतं.
हम्म, काय फोडणी असली बसत असते माहिती, खोबरं नाही तर.
<laughs> काय करायचं, खोबरं बारीक झालं नाही ह्याच्यात, असू दे लागतंय चवीचं उलट कुठल्यावर. सांग की काय टाकायला ती.
जिरं मोहरी हळद, हळद नाही.
जिरं मोहरी हळद नाही, आत्ता जिरं मोहरी टाकली ती बाळा. आता कांदा टाकायचा,
आता कांदा, लसूण,
लसूण पण टाकायचा, कढीपत्ता नंतर टाकायचा, पण तू ह्याच्यात एकत्र ठेवल्यामुळे मला टाकता येईना,
कढीपत्ता. राहू दे आता साईडचं घेऊन काढा टाका फक्त. तुम्हीच सांगितलं होतं त्यात ठेवायला,
पण मला टाकायला येईना की आता काय करायचं.
सांगितलं म्हणून ठेवलं मी.
पण दुसरीकडे ठेवायचं एवढं कळत नाही बाई मनानं.
आता तुम्ही म्हणणार तसंच करणार ना मी.
ते पण बरोबर आहे की सांगितलं तेवढंच करायचं, त्याच्या पलीकडे नाही करायचं काय.
हा हम्म.
असं कुठून करायचं आणि ही करायचं म्हणलं तर अगोदर तर तुला येतोय वैताग है ना.
काय नाही वैताग आला मला, सांगती तुम्हाला, तुम्ही सांगितलं होतं म्हणून मी त्यातच ठेवलं.
पण टाकताना कशी टाकल, बाजूला ठेवावं
साईडनं घेऊन टाकायचं ते तेवढं तसंच राहू द्यायचं त्याच्यात.
का एवढं नाही कळत
तेवढं तुम्हाला कळल्यावर मला काय कळणार आहे.
मला, कळत तुला कळते बाई बस का.
भूक लागली अगोदर तर.
पण होस तर तरी दम खायला पाहिजे की लगे लगे करूच केलं तर मेहनत ती लाईट नाही तर त्याला मेहनत किती करायला लागती, केलं तर पोटाला मिळतंय, आई तर कोण देत नाही.
हा ती तर आहेच की.
कढीपत्ता सगळाच टाकला का?
किती आहे? दोन पानं तर आहे का कढीपाल्याची? जास्त आण म्हणलं कढीपाला तर आणायचं इथून.
बास झालाय कामापुरता. झाड आहे म्हणून उगा आणायचं बरोबर.
जास्त टाकल्यावर काय बिघडतंय होय? आज माझ्या सगळं भांडायचा मोडायला तुझा.
<laughs> मला आज भांडाय कोण सापडे नाही, भैया तर रानात आहे.
थोडी हळद टाकायची. करायला शिक म्हणलं तर करायला शिकायचं नाही. आणि तुला लाल तिखटाचं आवडतंय बटाटा म्हणून लाल तिखटाचं करायला लागली काय?
हो,
चटणी टाक टाक म्हणली आणि ही नको म्हणली. लाल मिरच्या येत्या तर लाल चटणी टाक. तर अशी लाल चटणीच करायला लागली बटाटा.
चटणी तर चांगलं लागतंय. आता हिरव्या मिरच्याची हे आहे की
पिवळं बटाटा असतंय पण तू म्हणती पिवळं नको, लाल कर. तर लाल बटाटा कसं तरी करायचंच आहे मला.
लय मीच ती कोण सांगणार व्हिडिओ मध्ये?
तू सगळं चिरलंय, मी आयतं केलंय बस का.
हा तसं सांगा.
तू सगळं केलंय बाई, मला कुठलं चिराचिरी करायला येते? तुझ्यासोबत माझं काम होतंय का काय?
हम्म, ते तर आहेच.
बटाटा जास्त होतंय जरा, हे राहू दे एवढं बटाटा,
आणि त्याचं काय करायचं परत?
त्याचं करूया काय तर परत. आणि कढईत पण बसना कर.
मी करते काय तर त्याचं.
तुला या भावाशी लागून गेली नाही ना.
करते म्हणल्यावर बी चालत नाही, नाही म्हणल्यावर बी पटत नाही, काय करा.
टाकू का? बसतंय गाडी बसतंय की थोडं टाकू का?
बस लय कोण खात नाही. बस झालं. काय राहिलं आता?
मीठ चवीचं आहे तीच टाकलं नाही, काय राहिलं आता? मीठ नाही टाकल्यावर म्हणशील कोणा कसलं केलं हे, खाऊ पण वाटत नाही मला, अशी म्हणशील मला.
कोथिंबीर टाका.
हा कोथिंबीर पण टाकायची, पण कसा आहे बटाट्याचा कलर
कोथिंबीर. एक नंबर दिसाय तर लागलंय. भूक तर मला लय लागली आता हे दोन तास.
दिसाय नाही, चांगलंच होत असतंय. तुला वाटतंय हिनं काढलंय कराय, लाईट गेली उगं कुठून करायचं, ही कुठं ती कुठं.
तर वैताग येणार की सकाळ सकाळी कुठं बसल्यावर.
मग वैताग तर येणारच की तुला करायला लावल्यावर.
वाव,
बघा आता वाव कसं म्हणा येतंय तेवढं, वाव म्हणा येतंय तेवढं. एवढी कोथिंबीर राहू दे शिल्लक.
मस्त दिसायला लागले बटाटे.
आता बोलायला लागलं बता बता बटाट्याचा कलर बघून.
मग काय दातखिळ बसवून घेऊ का आता?
आणि कुटताना कसं होतंय, थोडं कुटून दी ग बाई मला, मला मदत कर म्हणलं तर.
नाही काय होत. शांत बसा, डोसे घ्या सोडायला आता.
आणि हो का आता हे असं झालंय बघा बटाटा मस्तपैकी रसरशीत छान दिसतंय ना. बघ छान आलाय का कलर?
हो एक नंबर.
आलाय ना?
सकाळपासून उपाशी बसवलंय तुम्ही खरं, पण हे नाही साधल्यावर लय अवघड होईल काय.
हा
महाभारत आता तिसरं महायुद्ध होईल आपल्या घरात नाही तर.
नाही साधलं तर कालचं काय थोडं शिल्लक आहे ना शिळं, ती खायचं.
मी नसते खात.
शिळं म्हणलं की अंगावर काटा येते का ना.
मला झटपट काहीतरी बनवून द्यायचं नाही झालं तर.
झटपट काहीतरी बनवून काय बी येतंय, काय बी देते तुला बनवून, नाही साधलं तरी काय पण साधत असतं बरं का ते बाळा, एवढा आपण आबदलो त्याला आणि साधत कसं नसतं मस्तपैकी तेल नाही येणार बरं का.
हो. आता पहिला तर नाहीच येणार वाटतंय मला, जरा तवाही होईपर्यंत.
तवा ही कशामुळे आपला एवढा ही होतोय माहिती आहे का? कारण की भाकरी आपल्या जास्त करायला लागते, त्या बाजरीच्या वेगळ्या, ज्वारीच्या वेगळ्या, चपात्या वेगळ्या, भाकरी जास्त करायला लागते, त्याच्यामुळं का नाही असा तवा होतोय, गोरा पान राहत नाही तवा. आणि आपण ह्याच्यासाठी तवा तवा तेवढा ती कुठं ठेवलाय ना ते काढ बघू त्याच्यात होतंय का.
तर ह्या सगळ्या ह्याच्यात कुठं आहे मला ओळखावं लागेल.
बघ की कुठं आहे ते, कारण की तूच पाणी मला ठेवायला लावली ती सगळी गोळा करून राहू दे बाय, कशाला तर लागतंय हे लागतंय म्हणलं तर.
आई साहेब बडबड करू नका, मला झोप लागायला लागली.
मी सकाळ सकाळ उठला नाही तर झोपते की का? हा आळशी कुठली,
करा लवकर, जेव्हा पोटात भर जाईल तेव्हा मला नीट वाट.
तवा तू माझ्या संग बोलशील बाई नीट, तवर काय मला नीट बोलणार नाही. कुठती का तू
सोडा तुम्ही.
करायच्या नावाने बोंब
तो आता आई साहेब मला तेल जास्त आवडतं.
काय तेवढं होतं डब्यातलं पंधरा किलो.
हा चालतंय.
काय अगं तेल जास्त लागतंय, तेल जास्त लागतंय, आणि मला ओरडते ती तुम्ही तेल जास्त वापरता आणि तुम्हाला लागली तेल जास्त खायची सवय होतो.
काय झालं हो आई साहेब, निघतंय का? आई साहेब चिंतित आहेत भरपूर.
निघतंय ग बाई, मला हे सोडू नको अगोदर तर भीती वाटते निघतंय का नाही म्हणून.
आई साहेब
आहे का तुलाच वाटतंय निघतंय का नाही, निघतंय का नाही, निघत कसं नसतं,
हा छान वास तर यायला लागलाय आता, मला लयच भूक लागली बाबा.
न निघायसारखं काय नसतं ह्याच्यात. दूध बाळा केल्यावर दमानं मन मन लावून केलं ना कुठली गोष्ट, लाईटच नाही बाई मी कसं करू, लाईटच नाही बाई मी कसं करू म्हणत बसायचं नाही. कसं बी आपलं कांडा कोटा करून केली आपली कशी तर अपघात अपघात चटणी केलं आपलं बटाट कसं तरी
आ, जसं ताटात येईल तसं मला इकडे बरं वाटायला लागलंय.
बघा. आणि केवढं करायचंय बरं मला, पण गरम गरम आमच्या दिदू बाळाला आता खायला देणार आहे बघा. कसं तरी केलंय अपघात असं बटाट चटणी दही, आणि हे पण मस्त झालंय बरं का, पातळ झालंय, ह्याच्यापेक्षा मोठं करणार आहे मी. आणि आणि निघतंय पण सहजच, नुसतं मुगाचं नाही बरं का, ही मुगात का नाही मूग दोन वाटी आहे, दही एक वाटी, एक वाटी गरा आणि थोडंसं बेसन टाकलंय आणि त्याच्यात लसूण अद्रक कोथिंबीर का नाही सगळं बारीक करून टाकून मस्तपैकी भिजू दिले सकाळपासून. बाळाला ताट केले बरं का. आणि मी आता ही सकाळ सकाळ आमच्या दिदू बाळाला नाश्त्याला देणार आहे खायला. तुम्हाला आवडतंय का?
आई साहेब लय पातळ झालंय, लय छान झालंय, मला बोलायचं अवसर नाही वाटत.
खाऊन सांग, खाऊन <laughs> खाऊन सांग बाई कसं झालंय.